तर जय शिवराय मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहोत की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमार्फत कोणत्या स्त्रियांना लाभ मिळणार आहे आणि कोणत्या स्त्रियांना नाही मिळणार. आणि तुम्ही फॉर्म तर भरलेला आहे, फॉर्म सबमिट झालेला आहे, त्याच्यामध्ये तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. कोणत्या स्त्रियांचा रिजेक्ट होणार आहे, कोणता नाही, सर्व काही इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे प्रदीप, मी आहो प्रदीप बघे. तुम्हाला तुमचं special update live channel सर्वात पहिले तुमचं सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही तर काय केलं आहे माहिती आहे, माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म सबमिट केलेला आहे, भरलेला आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का, त्याच्यामध्ये सर्वात पहिले तुम्हाला माहिती आहे काय अट आहे, तुमची 21 वर्ष कोणत्याही स्त्रीचे, कोणत्या तुमच्या बहिणीचे, तुमच्या आईचे किंवा तुमच्या कोणती बी तुमच्या घरातली स्त्री असो, त्यांचे 21 वर्ष वय कंप्लीट असो आणि 65 वर्षाच्या अंदर असायला हवे, तरच तुम्ही त्यांचा फॉर्म भरू शकता. सर्वात पहिली अट मी तुम्हाला सांगितली. तुम्हाला माहित आहे का, तुमचं सर्वात पहिले काय असायला पाहिजे, उत्पन्नाच्या बाहेर बोलूया, समजलं काय? सर्वात पहिले मी तुम्हाला 10 मुद्दे सांगणार आहे. 10 मुद्दे तुमच्या कामाचे आहेत आणि 10 मुद्दे जर तुम्ही ऐकले तुम्हाला माहीत पडणार आहे की हे मुद्दे कामाचे आहेत का नाही आणि तुमचा फॉर्म तिथं सबमिट होऊ शकतो का रिजेक्ट होऊ शकतो. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, माझी लाडकी बहीण योजनेचा तुम्ही फॉर्म भरलेला आहे वर्ष, आता तुम्हाला महिन्याला 1500 रुपये तुमच्या बहिणीला, तुमच्या आईला, तुमच्या काकूला, तुमच्या बायकोला मिळणार आहे 1500 रुपये, बरोबर आहे ना? तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, हे सर्वात पहिले तुमचं उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा तुम्हाला माहिती आहे का 2,50,000 पेक्षा कमी असायला हवे. हे तर तुम्हाला माहीत असेल, तुम्ही म्हणसाल की तुम्ही बार बार ते रिपीट करता, पण मग सांगू इच्छितो जे तुम्हाला मुद्दे मांडणार आहोत ते मुद्दे तुमच्या कामाचे होणार आहेत आणि तुमचा फॉर्म इथं सबमिट झालेला आहे का नाही तुम्हाला याच टॉपिकवरून समजणार आहे. तर मित्रांनो पाहू शकता मी सर्व काही मुद्दे इथं मांडलेले आहेत. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का, 2,50,000 पेक्षा तुमचं उत्पन्न कमी असेल तर तुम्हाला या योजनेचा या तुमच्या घरातल्या स्त्रियांना लाभ मिळणार. आणि कोणत्या स्त्रियांना लाभ मिळणार आहे, जसे की बघा तुमच्या घरात कितीही स्त्री असो त्यांना सर्वांना लाभ हा मिळणार आहे. सर्वात पहिले मी सांगू इच्छितो की तुम्ही 2 स्त्रियांचा भरा, 4 स्त्रियांचा भरा, सर्वांना हा लाभ असा मिळणार आहे. आणि तुम्हाला काय माहिती आहे, फक्त 2,50,000 पेक्षा त्यात काय आहे एक अट असायला पाहिजे. सर्वात पहिले मी एक पॉईंट सांगितला. तर आता नंबर 2चा पॉईंट असा आहे की तुमच्या घरात माहिती आहे का, आयकर विभाग म्हणजे इन्कम टॅक्स थ्रू पैसे ज्यांचे कटत आहे, त्यांचा कोणाचा मोठं ज्यांची कंपनी आहे, ज्यांचं सर्वात मोठं दुकान आहे, ज्यांची सर्वात मोठी फॅक्टरी आहे, त्यांचे जर इन्कम टॅक्सद्वारे पैसे कटत असतील तर त्यांना काय मिळणार आहे माहिती आहे का, त्यांना हा पैसे जे ज्यांना 1500 रुपये जे माझी लाडकी बहीण योजनेचा त्यांना फायदा नाही होणार, त्यांना या स्कीममध्ये त्यांना लागू नाही होणार, त्यांचा फॉर्म रिजेक्ट केला जाणार आहे. तर मित्रांनो यांचा बी फॉर्म रिजेक्ट होणार आहे. नंबर 3ला काय आहे माहिती आहे, ज्यांच्या घरात सरकारी नोकरी कुठल्याही प्रकारची त्यांच्या घरात नोकरी नसायला पाहिजे. तर मित्रांनो तुमच्या घरात जर नोकरी असेल तर तुम्हाला काय मिळणार, त्याच्यामध्ये फायदा नाही मिळणार आहे. तुमच्या घरात कोणी बी नोकरी असो किंवा त्या नोकरी असलेल्या व्यक्तीचं नाव जर राशनमध्ये असेल आणि तुमचं नाव एक त्याच राशनमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला काय तिथं फायदा नाही मिळणार आहे, समजलं का? तुमचा फायदा तिथं नाही होणार आहे आणि तुमचं काय तिथून रिजेक्ट होणार आहे. तर मित्रांनो जसं की पाहू शकता तुमच्या घरात 10 व्यक्ती आहेत, एक्झाम्पल सांगू इच्छितो, 10 व्यक्तीचे नाव काय आहे ते राशन कार्डमध्ये आहेत, बरोबर आहे ना? तर मित्रांनो जसं की पाहू शकता राशन कार्डमध्ये नाव त्या 10 व्यक्तीचे आहेत, 10 व्यक्तीच्या नावामध्ये तुमचं नाव आहे आणि तुमच्या स्त्रियाचं त्याचं तिथं काय होणार आहे, तुम्ही फॉर्म सबमिट केला, बट त्या जो व्यक्ती सरकारी नोकरीमध्ये आहे त्यांचं नाव त्याच्यामध्ये आहे आणि तुम्हाला काय मिळणार आहे, तिथं लाभ नाही मिळणार. सर्वात पहिले मी सर्वात महत्त्वाची आणि सर्वात तुमच्या कामाची गोष्ट पहिले सांगू इच्छितो, तिथे तुमचा फॉर्म जर सबमिट केला असेल तिथं रिजेक्ट होऊ शकतो आणि रिजेक्ट होणार आहे. तर मित्रांनो काही तुमचे सवाल असतील ते मला विचारू शकता आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, की तुम्ही व्हिडिओ पाहता पण सबस्क्राईब नाही करा. तुम्ही अजून मी मला माहिती आहे का सबस्क्राईब नाही केलं, प्लीज सबस्क्राईब करून टाका. आपला मराठी मुलगा जर समोर असेल तुम्ही सबस्क्राईब करू शकता, तुम्हाला जर चांगलं वाटत असेल तर. मित्रांनो आता नेक्स्ट पार्ट येतो म्हणजे 4 नंबरचं असं आहे की 1,500 पेक्षा जास्त. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का कोण्या स्त्रियाला मिळू शकतो, जसे की माहिती आहे का तुमचा काही विधवा स्त्रिया आहेत, काही ज्यांचं 60 वर्षापेक्षा कंप्लीट झालेलं आहे त्यांना लाभ मिळत आहे. तर मित्रांनो जो सरकारतर्फे जर तुम्हाला कुठलाही प्रकारचा लाभ मिळत आहे, कुठल्याही प्रकारची योजनेचा जर तुम्ही फायदा घेत असाल तर एक्झाम्पलसाठी तर तुम्हाला महिना आहे 1000 रुपये, 1000 रुपये महिन्याचे पैसे भेटतात. कोणाला मिळतात? ज्यांना कोणी नाही आहे, निराधार पेमेंट, निराधार पेन्शन त्याला म्हणतो आपण, त्याला म्हणतात निराधार पेन्शन. तर निराधार पेन्शन थ्रू जर तुम्हाला 1500 पेक्षा कमी पैसे मिळतात एक्झाम्पलसाठी तर तुम्हाला मिळत असेल 1000 रुपये. 1000 रुपये जर मिळत असेल तर तुम्हाला माझी लाडकी बहीण थ्रू तुम्हाला 500 रुपये मिळणार आहेत. 500 रुपये त्याच्यामध्ये ॲड केल्यानंतर किती होतं? 1500 रुपये तुमची असे ॲडजस्टमेंट होऊ शकतात. तुम्ही काय करू शकता, फॉर्म भरू शकता, तुम्ही त्याच्यामध्ये एलिजिबल होऊ शकता. तुमचे जर तुम्हाला 1200 भेटत असेल त्याच्यामध्ये 300 रुपये ॲड होऊ शकतात. जर तुम्हाला 1500 रुपये जर भेटत असतील, एक्झाम्पलसाठी सांगतो, जर 1500 रुपये तुम्हाला भेटत असतील तर तिथं काय होणार, तुम्हाला पैसे नाही मिळणार. हे क्लिअर मी तुम्हाला सांगू इच्छितो. जर तुमचा विधवाचा पगार असेल, विधवा स्त्रींचा पगार असेल तर तुम्हाला तिथं जर 1500 रुपये भेटत असतील तर तुम्हाला फॉर्म भरून कुठलाही अडचण येणार नाही आणि कुठल्याही प्रकारचे तुम्ही फॉर्म भरू नका आणि तिथं टाईम व्यर्थ गमावू नका. तर तुम्हाला 1500 रुपये महिना आहे तर तुमचा 1500 रुपये कंटिन्युअसली चालणार आहे, त्याच्यामध्ये कुठलाही प्रॉब्लेम आणि कुठलीही स्कीम येणार नाही. तो पगार कधीही न बंद पडणारा पगार आहे, तोच तुमचा सर्वात बेस्ट आणि सर्वात चांगला पगार होऊ शकतो. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का नंबर 5 मध्ये तर तुमच्या घरामधला कोणी आमदार, खासदार, मंत्री नसायला हवा. समजलं का? तुमच्या घरातला कोणी आमदार खासदार नसायला हवा, कारण की त्यांचे पेन्शन तुम्हाला माहिती आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का तुमच्या घरातला जर कोणी आमदार खासदार असेल त्यांना हा पगार, त्यांच्या स्त्रियांना तुम्ही जर फॉर्म भरत असाल तर फॉर्म तर भरत असाल मला माहिती आहे, पण काय होते माहिती आहे का त्यांना बी 1500 रुपयाची कमतरता असते कधी कधी, त्यांना बी सांगू इच्छितो की तुमचा तिथं फॉर्म सबमिट नाही होणार आहे. तर मित्रांनो पाहू शकता, तर माहिती आहे का संचालक किंवा सदस्य पाहू शकता कुठल्याही योजनेचा किंवा कुठल्याही संचालक किंवा सदस्य कुठल्याही शाखेचा म्हणा किंवा सरकारी योजनेचा कुठला संचालक असेल किंवा शाखेचा सदस्य जरी असेल किंवा नगर परिषद असो, कुठलाही असो, नगर परिषद पंचायत समिती असो, सदस्य असो किंवा संचालक असो किंवा कोणीही असो, त्यांना हा लाभ नाही मिळणार आहे. समजलं का? नंबर 2 संचालक किंवा सदस्य असं मी लिहिलेला आहे, 6 नंबर टॉपिक आहे तो. समजलं मित्रांनो? तर तुम्हाला हा लाभ नाही मिळणार आहे. तर मित्रांनो 5 एकरपेक्षा जास्त शेती असेल तर तुम्हाला माहिती आहे भारत सरकारच्या इकडून एक योजना आलेली आहे, हे म्हणजे सर्वात बेस्ट आणि सर्व स्त्रियांसाठी कामगिरी होणार आहे. आणि हा लाभ कोणाला मिळणार आहे? सर्व स्त्रियांना मिळणार आहे. हिंदू, मुस्लिम, बारा बलुतेदार इथं सर्व प्रकार जाती धरलेल्या आहेत, इथं कोणालाही सोडल्या गेलं नाही, ना हिंदू ना मुस्लिम, इथं सर्वांना बारा बलुतेदार, कोणत्याही शीख ईसाई कोणत्याही समाजाची स्त्री असो त्यांना हा लाभ मिळणार आहे. सर्वात पहिले मी तुम्हाला सांगू इच्छितो. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे 4 चाकी वाहन तुमच्यापाशी नसायला हवे, ट्रॅक्टर चालतं, कारण की हे ट्रॅक्टर अशी एक वस्तू आहे ते तुमच्या शेतीसाठी असतं आणि ते तुम्हाला तिथं गृहीत धरण्यात येत नाही. तेच ट्रॅक्टर काय आहे तुम्हाला ट्रॅक्टर चालतं, ट्रॅक्टरमध्ये कुठलाही प्रॉब्लेम नाही येणार आहे. आणि तुम्ही काय करू शकता माहिती आहे का, 4 चाकी वाहन ओनली काय त्याच्या माहिती आहे का, तिथं कोणती काय तिथं कोणती थार येऊ शकते, तुमची गाडी येऊ शकते, तिथं 4 व्हीलर येऊ शकते, तिथं फॉर्च्युनर येऊ शकते, अर्टिगा येऊ शकते, कुठल्याही प्रकारचं 4 चाकी वाहन तुमच्या नावावर असेल तर तुमच्या घरातील महिलेला तिथं लाभ नाही मिळणार आहे.
आणि त्याच्यामध्ये तुम्ही काय करता माहिती आहे का, नंबर 8चा मुद्दा सांगितला आणि 9 नंबरचा मुद्दा असा आहे की त्यांचं तुम्हाला तुमचं काय करणार आहे, जॉईंट खातं देतं नाही जोडायचं, स्पेशल खातं जोडायचं कुठल्याही बँकेचं असायला चालतं. आणि ते फक्त काय पाहिजे, IFSC code जर त्या बँकेला असेल तर ते तुमचं ते खातं गृहीत धरण्यात येणार, तिथं तुमच्या स्त्रियांना, घरातल्या स्त्रियांना फायदा होणार आहे. तर सर्वात पहिले सांगू इच्छितो, जर तुम्ही मी सांगितलेले डॉक्युमेंट वापरले आणि मी जे सांगितलं ते योजना जर तुम्ही बरोबर वापर केला किंवा जे ऐकलं ते तुम्ही जर फॉर्म भरले आणि तुम्हाला माहिती आहे का हे फॉर्म मी ज्यांना ज्यांना सांगितले त्यांनाच फायदा होणार आहे. आणि 5 एकरपेक्षा तुम्हाला सांगू इच्छितो, हा सर्वात मेन पॉईंट होता, नंबर 7चा पॉईंट असेल, 5 एकरपेक्षा जास्त शेती. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे सरकारने ती अट काढलेली आहे, तुमच्या पाशी जर 5 एकरपेक्षा जास्त शेती असेल तरी तुम्हाला आता लाभ मिळत आहे. 5 एकर शेती इथं गृहीत धरण्यात येत नाही, त्यात तिथं धरण्यात येते 2,50,000 पेक्षा जर जास्त उत्पन्न असेल तर तिथं काय होणार आहे, तुम्हाला लाभ नाही मिळणार. भारत सरकारच्याकडून सीधं क्लिअर सांगितलं आहे की तुमचं जर उत्पन्न जास्त असेल तर तुम्ही काय करू शकता, उत्पन्न दाखला जोडू शकता. तिथं 1 लाखाचा असो का 1.5 लाखाचा असो, तुमचं 2,40,000 जरी असला तिथं तुम्हाला काय मिळणार आहे, पेन्शन मिळणार आहे, म्हणजे 1500 रुपये महिन्याला, म्हणजे माझी मुख्यमंत्री बहीण लाडकी योजनेचा तुम्हाला तिथं लाभ मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणचे तुम्हाला काय मिळणार, तिथं लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो असे इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी काय करा, तुम्ही सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला एक इम्पॉर्टंट चीज सांगतो, सर्वात पहिले तुम्हाला काय करायचं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये जायचं. जर तुम्ही व्हिडिओ आउटलुक आले तर सबस्क्राईब जरूर करा. आणि तुमच्या महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुम्हाला एक WhatsApp group तुमच्यासाठी बनवलेला आहे, तो WhatsApp group join जरूर करा, कारण की तुमच्या सर्वात महत्त्वाची सरकारी योजना असो, कुठलीही योजना, छोटी मोठी योजना असो, सर्वात पहिले मी काय करतो WhatsApp ग्रुपवर टाकतो, नंतर व्हिडिओ बनवतो आणि तिथं तुमचा रिप्लाय व्हॉट्सअपवर रिप्लाय येतो, तोच व्हिडिओ मी इथं बनवतो. आणि तुम्हाला सर्वात पहिले हा व्हिडिओची लिंक व्हॉट्सअपवर शेअर होतो. आणि तुम्हाला माहिती आहे तिथं कुठलीही योजना असो, सर्वात पहिले आर्टिकल असो, कुठलीही योजनेचा काय काय तुम्हाला पॅरेग्राफ असो, सर्वात पहिले मी काय करतो माहिती आहे का, व्हॉट्सअपवर शेअर करतो. त्याकरता तुम्हाला काय करायचं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक भेटेल तुम्हाला, तिथं WhatsApp group join करायचा आहे. ओनली तुम्हाला काय करायचं आहे, जॉईन केल्यानंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम आला तुम्ही काय व्हिडिओ पण तुम्ही मला कमेंट्स करू शकता. आणि तुम्ही Maharatra सबस्क्रायबर असाल, तुम्ही कुठं राहता आणि तुम्ही सध्या काय करता आणि तुमच्या घरात जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर मला फॉर्म भरला असेल तर येस करा आणि फॉर्म नसेल भरला नो करा. आणि तुम्हाला माहिती आहे का तुमचं गाव कोणतं आहे मला कमेंटमध्ये जरूर सांगा, कारण की मला पण कळायला पाहिजे की माझा व्हिडिओ कोण कोण पाहता आणि कुठपर्यंत जातो. तर मित्रांनो भेटूया अशा नेक्स्ट अँड इंटरेस्टिंग पार्टमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय.